आपल्या इकडं गंगापूर तालुक्यात, गंगापूर तालुका ना तुमचा?
हा.
गंगापूर, हा, कोणतं गाव?
प्रॉपर गंगापूर.
प्रॉपर गंगापूर येथून. काय नाव तुमचं?
दत्तू पंढरीनाथ थोरात.
आणि मुलगा आहे का तुमचा?
हा.
आणि मुलाचं काय नाव?
किशोर दत्तात्रय थोरात.
बरं बरं. आणि स्वतःचं घर आहे का गंगापूरमध्ये?
हो, स्वतःचं घर आहे.
बरं.
शेती आहे 3 एकर.
3 एकर शेती. कुठं आली शेती?
शेती ही गंगापूर वैजापूर हायवे रोडवर आहे.
शेतीला तर भरपूर भाव असेल तुम्हाला त्या.
हो, 10-15 लाख रुपयाच्या पुढे आहे भाव, गुंठा.
15 लाख रुपये?
गुंठा.
गुंठा का एकर?
गुंठा, गुंठा.
15 लाख रुपये गुंठा बापरे.
6 कोटीची भाव आहे समजा.
हां.
6 कोटीचे भाव आहे. 3 एकर जमीन नगर नगर परिषदेमध्ये जमीन आहे.
6 कोटी रुपये एकर.
एकर. आता ते 3 एकर जमीन होती, 6 एकर 18 कोटी समजा जमीन आहे.
18 कोटीची जमीनच झाली.
हम्म.
हम्म.
आता यदा
आणि मुलं किती? हां.
दोन मुलं आहेत.
कदाचित दोन मुलं, एक लहान मुलगा मुंबईला आहे बँकेमध्ये.
हां.
आता काही इथं संबंध नाही राहायचा, पण आता वाटेकरी हिशेब होणार आहे.
हां हां.
पण मग तरी सुद्धा पण त्यांच्या असं डोक्यात मग एक समजा एकर जर इथं आपण 20-25 एकर घेऊ शकतो असं त्याच्यावर.
हम्म, हम्म. हा, बरोबर आहे.
आणि म्हणजे असं उलाढाल करायचं डोक्यात आहे. समजा 3 एकर जर गेली आपले 17-18 कोटी समजा जर आले तर इकडे इकडे जमीन जर घेतलं 10-10 लाख रुपये एकर, मग 20 एकर जमीन येऊ शकते असं.
बरोबर आहे.
आणि ते तेवढी जमीन घेऊन सगळी तिथं डेव्हलप
पण ते
हां.
असं डोक्यात आहे.
शेती घेऊन बी ती करीन कोण? इथे तरी बसल्या बसल्या भाव वाढू राहिले ना समजा.
हां हां. तुम्हाला वाटतं घ्यायचं आणि कुठं न करायचं?
कोण करीन शेती? पोरं करीत नाही, मग आम्ही कवर करायची. त्याच्यामुळं जे आहे ते अशीच आहे.
हं.
फक्त तिचे भाव दिवसेंदिवस वाढूनच राहिले.
आता कसं आहे, लग्न झाल्यानंतर मुलीनं सुद्धा समजा काही व्यवसाय जर टाकता, म्हणजे मुलीची जर इच्छा असली तर व्यवसाय टाकून देणे.
हां हां. हं.
मुलीला काही शेती करायचं काम नाही, काही नाही, काही नाही.
हं.
फक्त आपलं घराच्या घरात केला गोष्ट.
मुलं किती तुम्हाला?
दोन मुलं आहेत.
दोन.
दोन मुलं आहे. म्हणजे 9-9 कोटी, 9-10 कोटी एका एका मुलाच्या वाट्याला येत्या.
हा हा हा.
हां, आरामशीर आहे ना.
आरामशीर आरामशीर. हा. नाही, आम्ही तर काही बोलू, पण तुम्ही सुद्धा चौकशी करू शकता.
हां हां.
तिथं इतके रेट आहे, रोडवर जमीन आहे समजा तुम्ही रोड कोणी आता ते काही जास्त गंगापूर म्हणजे फार लांब नाही आहे.
हां हां हां. हायवेला जमीन म्हणलं का?
हायवे नगर परिषद मध्ये आहे ना.
हां. म्हणजे प्लॉटिंग होईन रो हाऊस.
प्लॉटिंगची जमीन आहे ती आज.
हां.
प्लॉटिंगची जमीन आहे.
प्लॉटिंग जमीन.
प्लॉटिंग जमीन आहे.
हं, हं.
कारण यांच्यापेक्षा बी पुढं हे गेल्या कंपन्या बी ते गेल्या समजा असं डेव्हलप म्हणजे प्रोग्रेस झाला सगळं म्हणजे समजा.
हं, हं, हं.
तर त्या हिशोबानं त्यांना काय म्हणजे त्यांना तर अजून पाठीमागे लागलेले लोक, पण चला मग आपलं धकू लागला अजून सनी, मग आपल्याला भाव अजूनही त्यांचे जर वाढले.
म्हणजे जितके लेट हो तितके भाव वाढत वाढत आहेत, ते काही कमी नाही.
हां, पडेला जरी राहिले तिचं काही उत्पन्न नाही काढलं तरी तिचे उत्पन्न देणार आहे ना ते.
हा हा.
शक्यतो त्यांच्या डोक्यात कसं आहे.
आणि सासुरवाडी कुठली?
माझी ताडपिंपळगाव.
पिंपळगाव.
हे आमची साली आहे.
हे तुमचे साले म्हणजे. हां हां.
हा हा, आमचा भासा आहे समजा.
तुमचा भासा आहे. हां हां.
हा.
मामाचं कामच आहे उभं राहायचं ते करायचं.
कसं आहे, मामाशिवाय कुणाचेच लग्न जमत नाही खरं म्हणलं. म्हणजे मामाशी रिलेशन चांगले असले तर ते मामा, आणि मामा संगत आपण वाईट असलं तर मग मामा तरी कसा आपल्याकडे येईन, असं आहे ना.
नाही आणि
बरोबर आहे.
ते काय अडचण नाही आमची.
आणि कोणता मामा आपल्या बहिणीसाठी, भाषासाठी हे चांगलंच करत असतो, पण ते त्यांना कळलं पाहिजे का आपला मामा आपल्यासाठी चांगलं करतोय.
आता आज काय ते
नाहीतर काही भाषा अशा असतात, मामा चांगलं करतो ते मामालाच घोडे लावायला पाहत आहे. मग तो मामा तरी कसा मध्ये पडेल, कसं त्यासाठी उभा राहील? हां, हे कळलं पाहिजे.
बरोबर आहे.
ज्याला कळन त्याची प्रगती आहे.
तसं नाही
आणि नाते गोते जपले पाहिजे.
हे महत्वाचं आहे. शेवटी काय भाऊ, पैसा असतो आणि पैसा जे त्याच्याकडेच राहतो, पण नाते जपणं महत्वाचं आहे, माणुसकी समजा हे सगळ्यात महत्वाचं आहे ना.
हा हां
आता ते म्हणे चला बाबा, ते म्हणले चला येतो भाऊ, मला तरी तुम्ही तिकून या, आम्ही इकडून STने.
हां हां
चालू आता मला 45 किलोमीटर आहे, त्याला 45 किलोमीटर आहे.
हां. तुम्ही कुठं राहिला?
साडे
चालेल. नाही, बहिणीसाठी तर तेवढं आपलं कर्तव्यच आहे ना आपल्या भाषेसाठी.
गण आम्ही असे प्रयत्न करू बरं का, पण मग काहीतरी अडचणी येतात काहीतरी.
हां. नाही नाही, मुलींच्या आजकाल काय काय आहे, खूप काही आलं आहे.
हं, हं.
मुलींच्या अपेक्षा गगनाला भिडलेल्या आहे, त्याच्यामुळे ही अडचण आहे.
हां.
नंतर आज तुमची जमीन जरी आकाराला एकाराला दिसते 3 एकर, पण आज तिची किंमत तुम्ही सांगितल्याप्रमाणे जर 18-20 लाख रुपये कोटी आणि
हां. हां.
नाही, कोटीची जमीन.
18-20 कोटी रुपयाची जमीन आहे, दोनच मुलं आहे, म्हणजे एका मुलाला 10 कोटी रुपयाची प्रॉपर्टी भेटते, स्वतःचं घर भेटतं.
हा. हम्म.
गंगापूर बी तालुका प्लेसमध्ये ठिकाणी तुमची जमीन आहे.
हा. हम्म, हम्म,
हां, महानगरपालिकेच्या हद्दीत आली.
हो, हो.
हां, आणि मग काय पाहिजे तुम्हाला अजून? पण ते काय समजणाऱ्याला आहे. मुलगा काय करतो पण?
हम्म,
मुलगा कंपनीत जातो.
कंपनीत जातो का?
हम्म.
आणि शिक्षण काय आहे त्याचं?
12वी.
12वी. जन्मतारीख?
94.
94चा जन्म आहे. बरं, तुमची ही माहिती मी यूट्यूबला, इंस्टाला टाकतो. हां,
हा हा, चालेल ना.
तुमची माहिती योग्य वाटली तर तुमच्याशी संपर्क करते.
हो, हो.
हा हा.
कसं आहे, मी यूट्यूब चॅनल, इन्स्टा, फेसबुकला अगदी मोफत सेवा देतो आणि प्रत्येक रविवारी मोफत सेवा देतो. आज तुमच्याकडून मी 1 रुपया घेणार नाही, तुम्हाला पूर्णपणे मोफत फायली बघा, आवडलेल्या स्थळांशी संपर्क करा.
हां.
यूट्यूबचा तुमचा हा व्हिडिओ पण मी माझ्या मेहनतीनं तुमचा काढून मी यूट्यूबला, इंस्टाला, फेसबुकला टाकणार. ज्यांना योग्य वाटलं ते तुमच्याशी कॉन्टॅक्ट करणार. मी डायरेक्ट तुमचा नंबर पण देतो. तो याच्याकरता बऱ्याच लोकांना धाक वाढतो का बाबा सोनू साहेबाकडे जा, भरा तिथं
हम्म.
<chuckles>
5,000, भरा 3,000. त्याच्यापेक्षा परस्पर जर काम झालं तर चांगलं.
हा, बरोबर.
आणि आमचा शुद्ध हेतू एकच आहे का लग्न हे जमावं,
हम्म.
हां.
आमचं नाव निघू का कोणाचं नाव निघू, लग्न जमलं तर त्याच्या आंतरिक मनाला भलाही तो जरी नाही म्हणला आमचं परस्पर जमलं, पण त्याचं आंतरिक जे मन असतं ना ते म्हणतं आपण त्यांचा व्हिडिओ बघूनच हे लग्न जमलेलं आहे.
व्यक्तीचं काम चांगलं आहे.
म्हणजे मेन मूळ कोण आहे दाखवणारा सोनू साहेब.
हा, बरोबर.
हे त्याच्या मन खातं म्हणतंच.
हां.
नाही नाही काय
4 महिन्यांना 6 महिन्यांना तोच व्यक्ती तुम्हाला सांगतो शांतते 2-4 स्थळं आमच्याकडे पाठवत असं बा.
बरी हा जो बघ, हा अर्थाबरोबर परमार्थच आहे.
हां.
त्याच्यामध्ये कळत न कळत लोक आमचं तर तुम्हाला आता आशीर्वाद देतातच कधी आता हे बघा, आता समजा फॉर एक्झाम्पल आम्ही परेशान आहे.
प्रश्नच नाही.
जर आमचं काम झालं तर आम्ही तुम्हाला आशीर्वाद देणारच आहे का नाही?
हां.
असं असं राहतं ना. म्हणजे अर्थावर अपरमार्थ.
नाही.
आणि समजा आम्ही काही म्हणत असलो, उद्या ज्यांना समजा आमचं स्थळ पटलं त्यांनी चौकशी केली तरी चालेल तिथं येऊन सरी.
हं, हं.
साऱ्या जिल्ह्यातले आपल्या असून असून किती 50-55 किलोमीटरच्या आत स्थळं असतात.
हं.
तर त्यांनी म्हणजे आम्ही जरी आज काही म्हणलो कोटी, तर त्यांना खात्री करायसाठी तर डायरेक्ट ते करू शकते बाय the bye आप समजा.
हं. हं. हं.
काय मत होतं हे?
बरोबर आहे, बरोबर आहे. काय अडचण नाही. तुमची माहिती YouTubeला, Instaला टाकून देऊ. ज्यांना आवडले ते कॉल करतील. हां.
बरं.